निराधार योजना असेल, श्रावणबाळ योजना असेल, अपंग योजना असेल, वेगवेगळ्या योजना राबवल्या जातात. ज्या लोकांना आधार नाही, ज्या लोकांना उत्पन्नाचा सोर्स नाही, अशा लोकांसाठी ही योजना महाराष्ट्र शासन राबवतं. दीड हजार दीड हजार मानधन असणारी ही योजना आहे. एकीकडं लाखो रुपये पगार असणारे कर्मचारी दोन दिवस पगार नाही झाली तर गावभर बोंबलत फिरतात की माझी पगार झाली नाही, माझी पगार झाली नाही. अहो, ज्या लोकांना आधारच नाही, ज्या लोकांना सपोर्ट नाही, सहकार्य नाही, ज्या लोकांना केवळ दीड हजारावर कुटुंब चालतं, त्या लोकांना पाच पाच महिने जर पगार मिळत नसेल तर त्यांचं काय हाल होत असेल याचा विचार शासनानं करणं अत्यंत गरजेचं आहे. आता आधार कार्ड लिंक करा करा म्हणतात. आधार कार्डवर लिहिलं जातं की आधार कार्ड हे काय नागरिकत्वाचा पुरावा नाही, त्याला ग्राह्य धरू नये. आणि बँकवाले म्हणतात तुम्ही आधार कार्ड लिंक करा, तुमच्या आधार कार्डवरची जन्मतारीख एक आहे आणि बँकेतल्या अकाउंटची जन्मतारीख एक आहे. अरे बाबा, आम्ही जन्मतारखेवर पैसे टाकले नाही, तुझ्या बँकेच्या अकाउंटवर पैसे टाकलेले. आणि ऐंशी ऐंशी वर्षाच्या म्हाताऱ्यांना आधार नाही म्हणून आपण दीड हजार रुपये पेन्शन देतो, परंतु तुम्ही जिवंत आहे का नाही हे बघण्यासाठी अधिकारी हयात हयातीचं सर्टिफिकेट घेऊन ऑफिसला बोलवतात. हे महाराष्ट्र शासन ज्या पद्धतीने योजना राबवतं, परंतु हे हरामखोर अधिकारी ज्या पद्धतीनं माग माणसांना नागरिकांना वागणूक देतात, या तालुक्यात असं झालंय की आंधळं दळतंय आणि कुत्रं पीठ खातंय, अशी परिस्थिती या मोहोळच्या तहसील कार्यालयामध्ये झालेली आहे. एकटा तहसीलदार चांगला असून चालणार नाही, अत्यंत प्रामाणिकपणे तहसीलदार काम करतात, परंतु हाताखालची बगलबच्चे आहेत त्यांना लायकीच नाही काम कसं करायचे आणि काम कसं करून घ्यायचे. आणि शासनाने ज्या लोकांसाठी आधार म्हणून हे पैसा दिलेला आहे त्या पैशाची विल्हेवाट योग्य वेळेला योग्य पद्धतीने झाली पाहिजे, हे अत्यंत गरजेचं आहे. परंतु असं न होता ज्या लोकांना आधार नाही त्या लोकांना ऑफिसमध्ये बोलवून घेण्याचं पाप हे सरकारी कर्मचारी करत आहेत. म्हणून मी या ठिकाणी आदरणीय रमेशजी बारसकर यांच्या नेतृत्वाखाली जो मोर्चा निघालेला आहे त्या मोर्चाच्या माध्यमातून मी प्रशासनाचं, मोहोळ प्रशासनाचं या ठिकाणी निषेध करतो. आणि तात्काळ आता आपण निवेदन दिल्यावर यांनी आपल्याला पत्र दिले की तुमची पगार द्यायला आम्ही चालू केले, म्हणजे एवढ्या दिवस तुम्ही काय काम करत होता? निवेदन दिल्यावर तुम्ही पगारी सोडता, ही लाजरवाणी गोष्ट आहे. तुम्ही ज्या कामासाठी पगार घेता, ज्या पगारीसाठी तुम्ही काम करता, ते तर तुम्ही इमानदारीनं करा. आमच्या दीड हजाराचं राहू द्या, तुम्हाला ज्या कामासाठी नेमलंय ते काम इमानदारीने करा. या भारताचे नागरिक म्हणजे या नागरिक नाहीत, या देशाचे मालक आहेत. आणि काय झालंय, हे ग्रामसेवक असतील, तलाठी असेल, मंडलाधिकारी असेल, तहसीलदार असतील, बीडीओ असतील किंवा वेगवेगळ्या ऑफिसचे अधिकारी, जिल्हाधिकारी असतील, हे आपले कामगार आहेत आणि त्यांना आपण पगार देऊन कामाला ठेवलेला आहे. काय झालंय, आपण मालक आहे परंतु आपल्याला माहितीच नाही आपण मालक आहे, म्हणून हे हरामखोर गडी रुबाब करतेत. म्हणून आपण सर्वांनी जागरूक राहिलं पाहिजे. का पैसे देत नाही म्हणून त्यांना प्रश्न विचारला पाहिजे. एवढंच मी या ठिकाणी या मोर्चाच्या माध्यमातून बोलतो. आणि आदर आदरणीय रमेशजी बारसकर साहेब यांनी अत्यंत चांगल्या पद्धतीनं हा मोर्चा या ठिकाणी काढलेला आहे. त्यांच्या निवेदनानंतर बऱ्याच प्रमाणात तालुक्यामध्ये पैसे जमा झालेले आहेत. एवढंच मी या ठिकाणी बोलतो आणि प्रशासनाचा निषेध करून थांबतो. धन्यवाद.